तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आपण महाराज यांच्यावरती सिरीज जी चालू केली होती त्याच्यावरती आपण सहा पार्ट बनवले आहेत. त्याची जे सेटस आहे तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल, व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबतच मित्रांनो, जे पार्ट आहेत आपण आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे ते जाऊन बघू शकता किंवा प्रत्येक पार्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं पण तुम्ही बघू शकता. तर चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो जे आहे ते बघून घेऊया.
शंभू शंकराचं नव राहत गड.
ओके तर मित्रांनो, तुम्हाला कोणती पार्ट आवडले हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या अंदाजे मी मला सगळंच पार्ट आवडलेले आहे, तुम्हाला पण सगळंच पार्ट आवडलं असतील ते मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि एडिटिंग तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. तर अजून देखील व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.